माझ्या माहितीत एक शेतकरी आहेत, त्यांची फक्त 46 गुंठे शेती आहे, पण त्या माणसाच्या तोंडातून कधी शेती परवडतच नाही हा शब्द मी ऐकलाच नाही. ऐकायला साधा वाटत असला तरी या मुद्द्यामुळे 10 ते 15% उत्पन्न वाढतं. हे ऐकलं की प्रत्येकजण उठसूट तेच पीक घ्यायला लागतो. तरी वर्षाला फक्त 2 ते 3 गुंठ्यातच 7-8 लाख रुपयांचं उत्पन्न मिळू शकतं. तरी वर्षाचे 5 लाख कुठंच नाही गेले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपण शेती फायदेशीर कशी करावी हा व्हिडिओ टाकला, त्याला तुम्ही खूपच उदंड प्रतिसाद दिला. त्यात अनेक शेतकरी बंधूंच्या कमेंट आल्या की लहान शेतकऱ्यांसाठी सुद्धा टिप्स द्या. आता तुम्ही कमेंट्स केली आणि उत्कृष्टवर व्हिडिओ आला नाही असं होणारच नाही. त्यासाठीच आजच्या व्हिडिओत खास तुमच्यासाठी किंवा तुमच्या मागणीनुसार शेतकऱ्यांनी आपलं उत्पन्न कसं वाढवावं आणि कोणकोणते कमी भांडवलात करता येतील असे व्यवसाय करावेत याबद्दलच चर्चा करूया. पण त्याआधी फक्त थोडासा वेळ काढून चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि घंटी दाबायला सुद्धा विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. मित्रांनो, लहान शेतकरी म्हणजे 2.5 एकरपर्यंत शेती असणारे शेतकरी. अशा शेतकऱ्यांसाठी सर्वात पहिला मुद्दा म्हणजे कमीत कमी क्षेत्रात आणि कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न घ्यायचं तर आंतरपिकं ही घेतलीच पाहिजेत. माझ्या माहितीत एक शेतकरी आहेत, त्यांची फक्त 46 गुंठे शेती आहे, म्हणजे एकराला अगदी थोडीशी जास्त. पण त्या माणसाच्या तोंडातून कधी शेती परवडतच नाही हा शब्द मी ऐकलाच नाही. तो माणूस शेताच्या बऱ्याच भागात ऊस लावतो, पण कधी त्यानं ऊसाला होणारा खर्च किंवा खताची बिलं ही स्वतःच्या खिशातून दिलीच नाहीत. ऊसावर होणारा सगळा खर्च हा पट्ट्या आंतरपिकाच्या जोरावरच काढतो. ऊस लावताना त्यात गवार लाव, भेंडी लाव, कुठं बांधाच्या कडेने वेगवेगळे वेलच लाव असे उद्योग त्याचे सुरू असतात. मागच्या वर्षी खोडवा तुटून गेल्यानंतर या पट्ट्याने खोडव्यात भेंडी लावली आणि त्यातून 40,000 रुपये मिळवले. शिवाय वर्षभर बांधावर लावलेल्या भोपळा, दोडका अशा वेलातून हा पैसा कमवतच असतो. नाहीतर आपल्याकडे ऊस शेती म्हटलं की मस्त पाणी लावून द्यायचं आणि पारावर चकाट्या पिटत फिरायचं. अशानं थोडी शेती फायदेशीर होणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे दररोज न चुकता शेताची धूळ ही आपल्या पायाला लागली म्हणजे लागलीच पाहिजे. ऐकायला साधा वाटत असला तरी या मुद्द्यामुळे 10 ते 15% उत्पन्न वाढतं. जे शेतकरी रोज शेतात जातात ना ते कमेंटमध्ये नक्कीच सांगतील. जेव्हा आपण दररोज शेतात काम असो किंवा नसो तरी शेतात जात असतो ना, तेव्हा प्रत्येक दिवशी शेतावर काय घडलं हे आपल्याला त्याच दिवशी कळतं आणि त्यावर उपाययोजना सुद्धा लगेच होतात. कधी शेतात रानडुक्कर शिरतं, कधी रोगकीड पडते. जर आपण आठवड्या आठवड्याने जर शेतात जाणार असू तर सगळ्या शेताचं नुकसान झाल्यावर आपल्याला या गोष्टींबद्दल कळेल आणि उपाययोजना करेपर्यंत तर सगळं पीकच खराब होऊन जाईल. जे शेतकरी दररोज शेतात जातात त्यांच्या शेताचे उत्पन्न पाणी कमी पडलं, खत वेळेवर नाही पडलं किंवा खूप मोठी रोगकीड पडली म्हणून कधीच कमी होताना दिसत नाही.
तिसरा मुद्दा म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींनी हातात येणारं उत्पन्न हे टिकवलं पाहिजे. जसं लहान बाळाला वेळच्या वेळेला खायला द्यायला लागतं, अगदी तसंच शेतालाही लहान बाळासारखं सांभाळायला हवं. शेतातले प्रत्येक कामं ही वेळेवर पूर्ण व्हायलाच हवीत. जसं की कापसाचं पीक 60 दिवसापर्यंत तणविरहित ठेवायला पाहिजे असं सांगितलं जातं. जर आपण 60 दिवसांच्या नंतर खुरपणी करायला घेतली तर जेवढं उत्पन्न कमी होणार होतं तेवढं तर झालेलंच असणार, वरून खुरपणीसाठी पैसा सुद्धा जाणार. त्यामुळं कामं वेळेवर करणं हे खूपच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर खतं देताना सुद्धा ती विभागून दिली पाहिजेत. नत्रयुक्त खतं देताना तर नेहमी 2-3 वेळा टाकायची सवय लावूनच घेतली पाहिजे, म्हणजे जमीनही खराब होणार नाही आणि पिकांना गरजे इतकीच खतं मिळतील. शिवाय माती परीक्षण केल्यावर जे घटक जास्त असतील त्यांची खतं सुद्धा टाकली नाही पाहिजे. तसंच जमिनीचं आरोग्य राखायचं असेल तर जमिनीत खत टाकण्यापेक्षा फवारणीतून विद्राव्य खतांचा वापर वाढवला पाहिजे, म्हणजे खर्च परी खर्च तर वाचलच, शिवाय उत्पन्नही वाढेल. अनेक शेतकरी फवारणी करताना फुलं लागल्यावर फवारणी करताना दिसतात, पण यामुळं मोठ्या प्रमाणावर फुलं गळतात किंवा फुलगळ होते. शिवाय औषधामुळं कीटकसुद्धा परागीभवन करत नाहीत आणि मग आपण म्हणतो फुलं तर बरेच लागले होते पण उत्पन्न काही मिळालं नाही. अशी शेती केली तर कसं मिळणार आहे उत्पन्न? अशा चुकांमुळे सुद्धा उत्पन्नात जवळपास 10 ते 15% घट येते आणि ते आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. लहान शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतमालाला भाव मिळत नाही. इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमुक माणसाने कोथिंबीरीतून 10 लाख रुपये कमवले, काकडीतून तिकडे 5 लाख रुपये कमवले किंवा कलिंगडातून अमुक पैसे कमवले, हे ऐकलं की प्रत्येकजण उठसूट तेच पीक घ्यायला लागतो. त्यामुळं निश्चितच तोटा होतो. मित्रांनो, इथपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि राहिलेल्या व्हिडिओत आपण लहान शेतकऱ्यांसाठी काही व्यवसाय सुद्धा बघणार आहोत, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. लहान शेतकऱ्यांसाठी अगदी कमी जागेत केला जाणारा पहिला व्यवसाय म्हणजे गांडूळ खत निर्मिती. मित्रांनो, शेतीच्या व्यापारीकरणात अनेक मोठे शेतकरी फळबागांकडे वळले आणि गांडूळ खताला त्यामुळं मागणी वाढली. मात्र त्या प्रमाणात गांडूळ खताचे उत्पन्न होताना कुठंच दिसत नाही. हीच बाब हेरून अगदी 10 बाय 10 फुटाच्या जागेत सुद्धा तुम्ही गांडूळ शेतीचं किंवा गांडूळ उत्पादन करू शकता. त्यासाठी पूर्वी खड्डे खणून ते विटांनी बांधून घ्यावे लागायचे, यासाठी खर्च सुद्धा मोठा लागायचा. पण आजकाल मार्केटमध्ये HDPE bed मिळतात, जे अवघ्या 2-2.5 हजारांपासून सुरू होतात. या एका बेडपासून तुम्ही 1.5 टनांपर्यंत गांडूळ खत बनवू शकता.
15 रुपयांचा भाव जरी पकडला तरी एका बेडचे 3 महिन्यात 22,500 रुपये होतात. वरचे 2,500 सोडले तर 20,000 म्हणजे वर्षाचे 80,000, तेही एका बेडपासून. असे 10 बेड लावले तरी वर्षाला फक्त 2 ते 3 गुंठ्यातच 7-8 लाख रुपयांचं उत्पन्न मिळू शकतं. काही भागात गांडूळ खताला कमी भाव जरी पकडला तरी वर्षाचे 5 लाख कुठंच नाही गेले. शिवाय यासाठी तुम्हाला दिवसभर राबायची सुद्धा गरज नाही. दिवसातले तास 2 तास देऊन सुद्धा तुम्ही चांगला पैसा कमवू शकता. दुसरा व्यवसाय म्हणजे मधमाशी पालन. मित्रांनो, मागच्या व्हिडिओ सुद्धा आपण मधमाशा पालन व्यवसायाचा उल्लेख केला. मात्र बऱ्याच जणांचा गैरसमज झाला की मधमाशी पालन फक्त फळबाग असणारे शेतकरीच करू शकतात. मात्र तसं काहीच नसून कुणीही शेतकरी हा व्यवसाय करू शकतो. यासाठी भांडवल सुद्धा फार काही लागत नाही. एका पेटीसाठी अवघे 400 ते 500 रुपये खर्च येतो आणि त्यापासून तुम्ही हळूहळू 40 किलोपर्यंत मध उत्पादन घेऊ शकता. होलसेल 200 रुपयाचा जरी भाव धरला तरी एक पेटी तुम्हाला 8,000 रुपयांचं उत्पन्न मिळवून देते. अशा 50 पेट्या लावल्या तर 4 लाखाचं उत्पन्न तुम्ही सहज मिळवू शकता. शिवाय मधा व्यतिरिक्त तुम्ही मधमाशीचं पोळं आणि वाढलेल्या मधमाशा सुद्धा विकू शकता, ज्यातून अधिकचं उत्पन्न तुम्हाला मिळेल. यामध्ये सुद्धा तुम्हाला अंग मेहनत करावी लागत नाही आणि पेट्या घेतल्यानंतर त्याचा खर्चही जास्त नसतो. तिसऱ्या व्यवसायाकडे वळण्याआधी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तिसरा व्यवसाय म्हणजे मशरूम उत्पादन घेणं. मशरूम म्हटलं की अनेक शेतकरी मागे सरतात. अनेकांना वाटतं यासाठी खूप काही शिक्षण असावं लागेल किंवा भांडवल सुद्धा खूप लागेल. मित्रांनो, अगदी कमी खर्चात म्हणजे 50 ते 70 हजारात सुद्धा तुम्ही हे मशरूम फार्म उभं करू शकता. शिवाय एका गुंठ्यात सुद्धा तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. स्वच्छतेची काळजी घेतली आणि सोप्या सोप्या गोष्टी जर आत्मसात केल्या तर तुम्ही यातून लाखो रुपयांची कमाई करू शकता. हे मशरूम तुम्ही हॉटेलला सुद्धा सप्लाय करू शकता किंवा बाजारात त्याला विकू शकता. तुम्हाला जर मोठं शहर जवळ असेल तर यासाठी तुम्हाला ग्राहक सुद्धा पटापट मिळतील. जर तुम्हाला या मशरूम फार्मबद्दल इत्यंभूत माहिती हवी असेल ना, तर हा व्यवसाय कसा करायचा याचं मार्गदर्शन जर हवं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तसं लवकर कळवा. आपण लवकरच मशरूम शेती करणाऱ्या शेतकऱ्याचे अनुभव व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येऊ. मित्रांनो, याशिवाय पशुपालन, शेळीपालन यासारख्या पारंपरिक व्यवसायातून सुद्धा चांगला नफा कमावला जाऊ शकतो. तसंच आपण आधीच्या व्हिडिओत बघितलेले काही मुद्दे जसं की पिकांची फेरपालट, precision farming, मातीचे परीक्षण यासारखे लहान लहान मुद्दे सुद्धा शेतकऱ्यांनी आत्मसात केले पाहिजेत. त्यामुळं लहान शेतकऱ्यांचं सुद्धा उत्पन्न वाढण्यास मदत मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही अजून बघितला नसेल तर वर आय बटनावर क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कळवतानाच कमेंटमध्ये पुढच्या व्हिडिओत कशाबद्दल माहिती घ्यायला आवडेल तेही लिहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.